तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण गोष्ट करणार आहे ती म्हणजे दिव्यांग पेन्शन योजनेची. तर तुम्हाला एक दिव्यांग पेन्शन योजनेची एक चांगली पण न्यूज आहे आणि एक वाईट पण न्यूज आहे. ती न्यूज तुम्हाला मी समोर सांगणारच आहे, न्यूज कशी आहे आणि का आहे. तर आपण संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वात पहिले म्हणजे चांगली न्यूज तुम्हाला मी सांगतो. चांगली न्यूज म्हणजे माझ्या DBT मार्फत पेन्शन योजना आलेली आहे. ते तुम्ही बाजूला स्क्रीनशॉट वगैरे बघू शकता, मी टाकला आहे. दिव्यांगांची DBT मार्फत पेन्शन योजना आलेली आहे. पण त्या DBT मार्फत पेन्शन योजना आली म्हणजे त्यामध्ये काय बदल झाला नेमका ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, DBT मार्फत पेन्शन येणं म्हणजे बघा, जेव्हा मी संजय गांधी योजनेचे कागदपत्र पूर्ण तयार केले तेव्हा मी माझ्या बँकेचं खातं दिलं. ते बँकेचं खातं होतं महाराष्ट्र, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. आतापर्यंत माझे जेवढं पण पेमेंट येत होतं म्हणजे डिसेंबरच्या ऑक्टोबरपर्यंत ते पूर्ण महाराष्ट्र बँकेवर आलं. आतापर्यंत मी जे पेन्शन योजना घेतली ते पूर्ण आतापर्यंत मला महाराष्ट्र बँकेवर आली. पण त्यांनी असं पहिलेच आपल्याला सांगितलं होतं की DBT तुम्हाला करावं लागतं. पण आता त्यांनी DBT मार्फत म्हणजे माझं जे आधार कार्ड बँकेला लिंक आहे ते माझं आधार कार्ड होतं SBI बँकेला, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेला माझं आधार कार्ड लिंक आहे. म्हणून माझं जे पण आता पेन्शन आहे ते मला SBIमध्ये बँकेमध्ये मिळालं आहे. ही एक गोष्ट म्हणजे बघा, मेन गोष्ट म्हणजे माझं मी पुस्तक कोणत्या बँकेचं दिलं होतं, महाराष्ट्र बँकेचं. आतापर्यंत मला जेवढं पण पेन्शन यायचं ते महाराष्ट्र बँकेवर यायचं. पण जेव्हापासून त्यांनी सांगितलं की DBT through तुमचं पेन्शन येणार आहे तेव्हापासून मला माझं पेन्शन हे SBI बँकेवर येत आहे. म्हणजे आजच मला पेन्शन आलं आहे आणि जस्ट मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवत आहे. तो व्हिडिओ बनण्याचं कारण असं की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला पेन्शन येणार आहे, सर्व गोष्टी येणार आहे. पण सर्वात मेन म्हणजे गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, तुमचे पासबुक किती आहे, तर हे बघण्यासाठी पण एक तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल कसं बघायचं कोणत्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे, मी त्यावर पण व्हिडिओ बनवणार. तुम्ही कमेंट करून मला सांगा का व्हिडिओ पाहिजे, मी त्यावर पण व्हिडिओ बनवणार की तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला कोणची बँक अटॅच आहे ते पण सांगणार. हां, सांगायचा मुद्दा म्हणजे असा माझा की माझं आधार कार्ड SBIला लिंक आहे म्हणून माझे जेवढे पण पैसे होते ते SBI बँकेत गेले. म्हणजे माझं जे पेन्शन होतं दिव्यांगांचं ते SBI बँकेत गेलं. म्हणजे आता मला महाराष्ट्र बँकेची काही घेणं देणं नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही घाबरू नका, तुम्ही बघा पहिले की तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे. तुमचं आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल त्याच्यात तुमचे पैसे जाणार आहे. नाहीतर तुम्ही बसणार का मी जर संजय गांधी योजनेला माझं युनियन बँकेचं आलं, HDFC बँकेचं आलं, पण तुमचं अकाउंट हे SBIला लिंक असेल तर तुमचे तर आधार कार्ड SBI बँकेला लिंक असेल तर तुमचं पूर्ण पेन्शन जे आहे ते SBIमध्ये जाणार ना ते युनियन बँकेमध्ये जाणार. तर असं सर्वांना सांगतो की तुम्ही पहिले बघा की तुमचं अकाउंट कोणत्या बँकेला लिंक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी सांगायची आहे मित्रांनो, सर्वात पहिले म्हणजे जे पण तुमचं बँक अकाउंट आहे आणि तुमच्याकडे पहिले बघा तुम्ही किती बँक अकाउंट आहे, एक असेल, दोन असेल, तीन असेल, जे पण जेवढे पण बँक अकाउंट असेल ते बघा आणि त्यामध्ये बघा की कोणत्या बँकेला किती पैसे आहे आणि त्यानंतर तुम्ही इन्क्वायरी पण करू शकता बँकेमध्ये जाऊन. तर असं आहे, ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असेल त्याच बँकेत DBT मार्फत पैसे येणार आहे, म्हणजे Direct benefit transfer. या पहिले पण मी व्हिडिओ बनवले होते, मी बँकेमध्ये पण गेलतो, तहसीलमध्ये पण गेलतो, तहसीलमध्ये पण मी पूर्ण विचारलं तिथं, त्यांनी पण माझे डॉक्युमेंट अगोदरच घेतले होते. त्यानंतर मी महाराष्ट्र बँकेमध्ये पण गेलतो, तिथं पण मी माझे डॉक्युमेंट वगैरे सगळं दिलं आहे, फॉर्म पण फिलअप केलता, पण माझं अगोदरच SBI बँकेला हे लिंक होतं अकाउंट, म्हणून माझे आता जेवढे पण पैसे येणार आहे दिव्यांगांचे ते पूर्ण SBI बँकेत येणार आहे. आणि तुम्हाला घाबरायची काही गरज नाही, दिव्यांगांचं पेन्शन हे वेळेवरच येणार आणि आता वेळेवरच आपल्याला मिळणार, पण तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. असं समजू नका बा दिव्यांगांचं पेन्शन आम्हाला आलं नाही. तुम्ही अकाउंट चेक करा. आता जेवढे पण दिव्यांग बांधव व्हिडिओ बघत असाल त्यांनी तुमचं अकाउंट चेक करा, तुमचं अकाउंट कोणत्या बँकेत आहे आणि कोणत्या बँकेला DBT link आहे, म्हणजे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, ज्या बँकेला असेल त्याच बँकेला तुमचं अकाउंटचे पैसे येणार आहे. एवढीच गोष्ट आज मला ही सांगायची होती. आणि बघायचं असेल की माझं अकाउंट आधार कार्डच्या माध्यमातून कोणत्या बँकेला लिंक आहे ते मला कमेंट करून तुम्ही सांगा. तुम्हाला जर करता येत नसेल तर मी व्हिडिओ बनवतो, तो व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता. हीच गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची होती. धन्यवाद मित्रांनो.